नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, जानेवारी 2025मध्ये आपली जी स्कॉलरशिप नवोदय आणि मंथनच्या परीक्षा होणार आहेत, या परीक्षेसाठी उपयुक्त असणारे असे हे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आजही एक मी असाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की ज्याचा उपयोग तुम्हाला या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. पण हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण मराठीचा व्हिडिओ घेणार आहोत, विरुद्धार्थी शब्द. विद्यार्थ्यांनो, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द याच्यावर आपल्याला 2 ते 3 मार्क्स हमखास असतात आणि आपल्याला प्रत्येक विषयामध्ये पास व्हायचं असतं आणि प्रत्येक विषयात पास होण्यासाठी आपल्याला एका एका मार्काची गरज असते, बरोबर आहे. तर आपला जर स्कोअर वाढवायचा असेल तर जे साधे आणि बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना काय होतं, आपल्याकडून आपण हार्ड सिलेबसचा अभ्यास करत असतो, पण जे साधे दररोज आपल्या नियमीमध्ये वापरामध्ये येणारे जे शब्द आहेत अशाच शब्दांकडे आपण दुर्लक्ष करतो आणि हेच व्हिडिओ किंवा मग हेच शब्द किंवा ह्याच साध्या साध्या गोष्टी आपले मार्क्स घेऊन जातात. तर असं आपल्याला करायचंच नाही आहे, आपल्याला सगळ्याच गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यायचं आहे. गणिताबरोबरच आपल्याला मराठीकडेही त्याच पद्धतीने लक्ष द्यायचं आहे. त्यामध्ये असलेले अलंकारिक शब्द असतील, समानार्थी शब्द असतील, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ असलेले शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, समूहदर्शक शब्द असेल, पक्ष्यांचे आवाज असतील, निवासस्थान असतील, तर या सगळ्यांचेच व्हिडिओ आपण तुमच्यासाठी अपलोड करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आज आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आज आपण विरुद्धार्थाचे शब्द बघणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर त्याच्यामध्ये पहिला शब्द आहे कुशल. कुशल म्हणजे काय, तर एकदम सक्षम, प्रत्येक कामामध्ये परफेक्ट असलेली व्यक्ती म्हणजेच कुशल. म्हणजे काय, सगळी कामं त्याला व्यवस्थितपणाने जमतात असा व्यक्ती ज्याला आपण कुशल असं म्हणतो. त्याचाच विरोधार्थी शब्द आहे अकुशल, म्हणजे की तो त्या कामामध्ये पारंगत नाही. दुसरा आहे बघा चल. चल अचल, जसं की सजीव आणि निर्जीव असतं. चल म्हणजे काय, चालू किंवा एखाद्या गोष्टी विषयीची सजीवता दर्शवणे, चल अचल. तुलनीय अतुलनीय. तुलनीय म्हणजे सहजासहजी तुलना होणारा किंवा दोन गोष्टीमध्ये तीन गोष्टीमध्ये विभागला जाणारा. अतुलनीय म्हणजे की ज्याची तुलना होऊ शकत नाही असा तो. त्याच्यानंतर आहे बघा आवड नावड, एखादी गोष्ट पसंत असणे नापसंत असणे या पद्धतीनं. इलाज नाइलाज, कुठल्या तरी गोष्टीचा इलाज म्हणजे प्रत्येक जखमेवर औषध असतंच, तसं इलाज नाइलाज. त्याच्यानंतर खुश नाखुश नाराज. खुश म्हणजे काय, आनंदी, नाखुश म्हणजे दुःखी नाराज, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे इमानी बेईमानी. इमानी म्हणजे काय, तर प्रत्येक कामामध्ये प्रामाणिकपणे काम करणारा मनुष्य म्हणजे इमानी, आणि त्याच्याच अपोजिट म्हणजे प्रत्येक कामामध्ये कुठलाही कुठला ना प्रकारचा तरी घोटाळा करून ठेवणारा व्यक्ती म्हणजे बेईमानी. आशा निराशा. आशा म्हणजे काय, इच्छा अपेक्षा, एखाद्या गोष्टीबद्दल लागलेली आस, आणि निराशा म्हणजे ती गोष्ट पूर्ण न झाल्यामुळे मनाला होणारा त्रास म्हणजे निराशा. गुण अवगुण, प्रत्येक व्यक्तीमध्ये हे दोन घटक असतात. ज्याच्याकडे गुण आहेत त्याच्याकडे अवगुण सुद्धा असतात आणि एखाद्याकडे अवगुण असतील तर त्याच्यामध्ये गुण सुद्धा असतात, हे लक्षात ठेवायचं. उत्कृष्ट निकृष्ट, उत्कृष्ट म्हणजे चांगल्या प्रतीचा, चांगल्या क्वालिटीचा आणि निकृष्ट म्हणजे काहीतरी खराबी असलेला, दोष असलेला. रोगी निरोगी, रोगी म्हणजे सतत काही ना काहीतरी आजार किंवा मनामध्ये वाईट विचार, हा मनुष्य सुद्धा रोगीच असतो विद्यार्थ्यांनो. रोगी निरोगी, निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वास करत असतं. ज्यावेळेला आपण विचार चांगले, आपले शरीर चांगलं, त्यावेळेला आपले विचार सुद्धा चांगलेच येतात. त्याच्यानंतर आहे चूक, बिनचूक किंवा अचूक. चूक म्हणजे जे की बरोबर नाही असा आणि अचूक म्हणजे एकदम परफेक्ट बरोबर. अत्यावश्यक अनावश्यक, ज्या गोष्टीची नितांत गरज आहे अशी गोष्ट अत्यावश्यक आणि ज्या गोष्टीची गरज नाही अशी गोष्ट अनावश्यक. सुदैवी दुर्दैवी, सुदैवी म्हणजे भाग्यवान आणि दुर्दैवी म्हणजे काहीतरी गोष्ट खटकून किंवा ती गोष्ट दैवामध्ये नसणे, न मिळणे म्हणजे दुर्दैवी. त्याच्यानंतर आहे सुयश अपयश. सुयश म्हणजेच विद्यार्थ्यांनो यश, यश म्हणजेच सुयश बरं, आणि त्याचा अपोजिट वर्ड्स आहे अपयश. त्याच्यानंतर स्मरण विस्मरण, स्मरण म्हणजे आठवणे आणि विस्मरण म्हणजे विसरणे, हे दोन शब्द म्हणजे स्मरण विस्मरण म्हणजे आठवणे आणि विसरणे या अर्थाचेच हे दोन शब्द आहेत. लोभी निर्लोभी, लोभी म्हणजे हव्यास असणारा, हव असणारा, हाव असणारा. निर्लोभी मनाचा म्हणजे कुठल्याही प्रकारची मनामध्ये हाव नाही असा. सुविचार कुविचार, सुविचार, सुचा अर्थ मी कालच तुम्हाला सांगितला होता, सुविचार, सुमन, सुपुत्र म्हणजे चांगला, ठीक आहे. तर सुविचार म्हणजे चांगला विचार आणि कुविचार म्हणजे वाईट, व्यभिचार. स्मरण विस्मरण, स्मरण विस्मरण आठवण विसरणे, ठीक आहे. सोय गैरसोय, एखाद्या गोष्टीसाठी सोय आणि गैरसोय या पद्धतीचे विरोधार्थी शब्द आहेत. बघा विद्यार्थ्यांनो, पुढचा शब्द आहे अंधार. अंधार उजेड, म्हणजे दिवस रात्र, त्याप्रमाणे अंधार उजेड, काळोख, ठीक आहे. अंधार म्हणजे काय? काळोख. उजेड म्हणजे दिवस किंवा उजेड. अनुरूप, अनुरूप म्हणजे काय तर सारखे. विद्यार्थ्यांनो अनुरूपचा शब्द समानार्थी शब्द समजून घ्या. अनुरूप म्हणजे सारखे असलेले, आणि विजोड म्हणजे सारखे नसलेले, ठीक आहे. त्याच्यानंतर अमृत, अमृत काल आपण बघितलं होतं, पियुष, अमृत, संजीवनी हे अमृताचे समानार्थी शब्द आहेत. तर त्याच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे विष. त्याच्यानंतर आहे अलीकडे पलीकडे, हा एकदम साधा आणि सोपा नेहमी वापरात असलेला शब्द आहे. त्याच्यानंतर आहे आकाश पाताळ. आकाश पाताळ, पाताळ म्हणजे पृथ्वीच्या सुद्धा खालची जमीन किंवा पृथ्वीच्या सुद्धा खालचा भाग, त्याला पाताळ असं म्हटलं जातं. आरंभ, आरंभ म्हणजे सुरुवात. ज्या गोष्टीचं स्टार्ट झालेलं असतं तो आरंभ. आरंभच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे शेवट किंवा अखेर, the end, ठीक आहे. आरंभ, तुम्हाला विद्यार्थ्यांनो काही समानार्थी शब्द जर माहीत असतील ह्या शब्दांचे तर विरुद्धार्थाचा शब्द तुम्हाला निवडणं सोपं जाणार आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला जो शब्द दिलेला आहे त्याचा अर्थ समजत नाही, त्यामुळे समानार्थी शब्द माहीत नसल्यामुळं आपले मार्क्स जातात. त्याच्यानंतर आहे आळशी. आळशी उद्योगी म्हणजे सतत काम करणारा आणि आळशी माणूस म्हणजे कसा असतो, कधीही काम न करणारा. आशीर्वाद, शाप. एखाद्या व्यक्तीबद्दल चांगली भावना मनातून निघणे म्हणजे आशीर्वाद आणि शाप म्हणजे त्या व्यक्तीच्या मनामध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल असलेली वाईट भावना किंवा त्याचं वाईट व्हावं असं मनातून निघणारी एक शक्ती असते, त्याला शाप असं म्हटलं जातं. उघड, गुप्त किंवा बंद. उघड म्हणजे ओपन, ठीक आहे, ओपन, क्लोज. उदय अस्त. उदय म्हणजे काय? उगवणे, सुरुवात होणे, आरंभ होणे. उदय अस्त विद्यार्थ्यांनो, उदय अस्त हा आरंभ आणि शेवट सारखाच अर्थाचा शब्द आहे. उदय म्हणजे सुरुवात करणे किंवा काहीतरी जन्माला येणे आणि अस्त म्हणजे मावळणे किंवा ती गोष्ट संपुष्टात येणे. उष्ण, उष्ण म्हणजे गरम, थंड म्हणजे थंड, गार, शीतल, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे नशीबवान, कमनशिबी. प्रत्येक माणसाने स्वतःला नशीबवान समजावं. नशीबवान म्हणजे काय, तर सगळ्या गोष्टी मनासारख्या घडतायत ही फिलिंग्स मनामध्ये असणं आणि स्वतःला भाग्यशाली समजणं. नशीबवान म्हणजे भाग्यशाली, कमनशिबी म्हणजे दुर्दैवी, सुदैवी. आपण मगाशी जो शब्द बघितला त्याच अर्थाने हे दोन शब्द आहेत. नफा तोटा हे तर आपल्याला माहितीच आहे. नफा म्हणजे गोष्टीमध्ये झालेला फायदा आणि तोटा म्हणजे गोष्टीमध्ये झालेलं नुकसान. त्याच्यानंतर आहे कृत्रिम, नैसर्गिक. कृत्रिमचा अर्थ विद्यार्थ्यांनो मानवनिर्मित असा होतो. मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित गोष्टी म्हणजे ज्या की अगोदरपासूनच आहेत, त्याला मानवाने निर्माण केलेलं नाही, त्याची उत्पत्ती कशी झाली, निसर्गातून झालेली आहे. कडक, नरम. कडक म्हणजे एकदम ताठ, नरम म्हणजे लवचिक. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, इथं कडकचा अर्थ या अर्थाने आलेला आहे. कडक, नरम म्हणजे एकदम ताठ, लवचिक नसलेला आणि नरम म्हणजे लवचिक. त्याच्यानंतर आहे नम्रता, उद्धट. नम्रता हा व्यक्तीचा गुण आहे आणि सुंदर दागिना सुद्धा आहे. नम्रता माणसाच्या शरीरामध्ये असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर उद्धटपणा जर एखाद्या व्यक्तीच्या अंगी असेल तर त्या व्यक्तीला बरंच काही ऐकून घ्यावं लागतं किंवा तिची समाजामध्ये पाहिजे तशी व्हॅल्यू राहत नाही. त्याच्यानंतर आहे कौतुक, निंदा. कौतुक म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या कामासाठी निघालेले शब्द, त्याच्या अनुपस्थितीत निघालेले जे शब्द असतात ते कौतुक असतात आणि त्याच्या अनुपस्थितीमध्ये त्याच्या वाईट गोष्टीवर चर्चा करणं म्हणजे त्याची निंदा करणं. ठीक आहे, वाईट गोष्टीची चर्चा म्हणजे निंदा असते. जन्म, मृत्यू. जो जन्माला आलाय तो मरणार आहे, म्हणजे जिथं सुरुवात झाली त्या गोष्टीचा शेवट सुद्धा नक्कीच असणार आहे. प्रचंड, चिमुकले. प्रचंड म्हणजे बलाढ्य, मोठे. प्रचंडचा समानार्थी शब्द आहे विद्यार्थ्यांनो बलाढ्य, मोठ, आणि त्याचा अपोजिट वर्ड्स आहे चिमुकले. दाट, विरळ. विरळ म्हणजे पातळ आणि दाट म्हणजे घट, घन दाट. ठीक आहे, त्याचाच विरळ म्हणजे कसं पातळ, या अर्थाने हे शब्द आपण बघितलेले आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजचा हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा.
आणि जे विद्यार्थी या परीक्षेचा अभ्यास करत आहेत अशा गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर मराठीमधील कोणता घटक तुम्हाला अवघड वाटतोय, ग्रामरचा भाग असेल, मराठी व्याकरणाचा भाग असेल, त्याच्यामधील शब्दांच्या जाती असतील किंवा इतर जो भाग आहे अलंकारिक शब्द असतील, ज्या गोष्टी तुम्हाला अवघड वाटतात त्या गोष्टी तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आम्ही प्रयत्न करू लवकरात लवकर त्याचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.